चला, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना व्हेरी गुड मॉर्निंग. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजची सगळ्यात महत्वाचे अपडेट आहे आपल्या समोर का आज दहावीचा निकाल आहे का मित्रांनो. बघा काय, दहावीचा निकाल हा आज लागणार का, निकाल एक वाजता लागणार का आणि तो निकाल ऑनलाईन लागणार का, या संदर्भात मित्रांनो सोशल मीडियावरती वेगवेगळ्या प्रकारच्या खूप साऱ्या बातम्या न्यूज आपल्या समोर येत आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी रात्री कॉल मेसेज देखील केले का सर आम्हाला कन्फर्म करा का आज म्हणजेच बारा मेला दहावीचा निकाल एक वाजता शंभर टक्के लागणार का नाही. तर या सर्व प्रश्नांचे विद्यार्थी या सर्व प्रश्नांची उत्तरे विद्यार्थी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. दहावीचा निकाल कुठं बघायचा, कसा बघायचा, कोणकोणत्या वेबसाईटवरती बघायचा आणि कन्फर्म दहावीचा निकाल आज लागणार का, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एकदा लाईक करा आणि तुमचं किती एक्सपेक्टेशन आहे का, तुम्हाला किती वाटतं का तुम्हाला टक्केवारी मिळू शकतात, एकदा कमेंटमध्ये नक्की मला कळवा. चला आता मित्रांनो डायरेक्टली मी व्हिडिओला सुरुवात करतोय. नक्की आपला निकाल आज ऑनलाईन पद्धतीने एक वाजता लागणार का नाही या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगू इच्छितो का दहावीचा निकाल आज लागणार नाही आहे. लक्षात घ्या, कोणत्याही सोशल मीडियाच्या तुम्ही त्याच्यावर त्या बातम्यांवरती विश्वास ठेवू नका, कारण मित्रांनो दहावीचा निकाल आज लागणार नाही आहे. तुम्हाला मी कालच सांगितलं होतं मित्रांनो का दहावीचा निकाल कधी लागू शकतो या तारखा तुम्हाला मी सांगून दिल्या होत्या, तरी पण आज आपण त्याच्यावरती पुन्हा एकदा चर्चा करणार आहे आणि दहावीचा निकाल कसा लागेल, कुठं बघायचा, सर्व डिटेल मध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे फक्त लक्षात घ्या मित्रांनो, दहावीचा निकाल आज लागणार नाहीये. बाकीच्या सोशल मीडियाच्या तुम्ही ज्या बातम्या असतील त्याच्यावरती कोणीही विश्वास ठेवू नका. चला बघूया काय आता सविस्तर बघा. तर विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात पहिले आपण काय का दहावीचा निकाल आपल्याला कसा बघायचा ते माहिती आपल्याला बघून घेणं गरजेचे. बघा सगळ्यात पहिले बघा का राज्यात दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षा लवकर घेण्यात आल्या होत्या, त्यानंतर निकाल देखील लवकर लागण्यात आले. बारावीचा निकाल जाहीर झालेला आहे. प्रतीक्ष आता प्रतीक्षा लागली ती दहावीचा निकाल कधी लागल्याची. आता मित्रांनो लक्षात घ्या, दहावीचा निकाल देखील आता लवकर जाहीर होणार आहे. याबाबत एक माहिती आपल्या समोर आलेली आहे. कारण निकाल कोणत्या तारखेला लागेल, कोणत्या दिवशी लागेल, तो कसा बघायचा, या संशयित माहिती आपण काय करणार मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण बघून घेणार आहे. बरोबर आहे. बघा आता मित्रांनो लक्षात घ्या, बारावीचा निकाल लागल्यानंतर आता दहावीचा निकाल कधी लागेल याकडे सर्व विद्यार्थ्यांचं लक्ष लागलेले. तर मित्रांनो लक्षात घ्या का दहावीचा निकाल पुढच्या आठवड्यात लागण्याची शक्यता आहे, म्हणजेच पंधरा मे पर्यंत दहावीचा निकाल लागण्याची शक्यता आहे, कारण अशी माहिती आपल्या समोर आली आहे. बारावीच्या निकालानंतर आता आठवड्याभरातच दहावीचा निकाल दहावीचा निकाल निकालाचा दिवस जसा जसा जवळ येत आहे तसं तसं विद्यार्थ्यांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. बघा मित्रांनो काय का दहावीच्या निकाल बारावीच्या निकालानंतर दहावीचा निकाल एका आठवड्यात लावणार आहे, बरोबर आहे, असं आश्वासन आपल्याला शासनाने दिलं होतं, अधिकाऱ्यांनी दिलं होतं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तुमचा निकाल हा फायनली पंधरा मे किती तुमचा निकाल हा फायनली पंधरा मे किंवा चौदा मेलाच लागणार, याच्या व्यतिरिक्त तारखा कोणत्याही नसणार आहे. हे तुम्ही कन्फर्म करून घ्या. बाकीच्या कुठल्याही बातम्यांवरती तुम्ही विश्वास ठेवू नका मित्रांनो, लक्षात घ्या. दहावीचा निकाल तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुमच्या मोबाईलवर पाहू शकतात. यासाठी माध्यमिक व उच्च माध्यमिक बोर्डाच्या ज्या वेबसाईट आहे त्याच्यावरती तुम्ही निकाल बघू शकतात. कुठे बघू शकता बघा, Maha S S C board dot in, त्याच्यानंतर Maha result dot N I C dot in, त्याच्यानंतर M S B S H S C dot co in, त्याच्यानंतर M H S S C dot A C dot in, त्याच्यानंतर S S C board Pune dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचा निकाल मित्रांनो, तुमचा रिझल्ट हा चेक करू शकतात. आणि त्यानंतर तुम्ही डिजी लॉकरवर जाऊन देखील तुमचा निकाल हा तुम्ही डाउनलोड करू शकता. लक्षात घ्या, डिजी लॉकरवर जायचंय, I D log in करायचंय, S S C result असं टाईप करायचे, त्याच्यानंतर तुमचा सीट नंबर एंटर करायचा आहे, तुमचा रिझल्ट तुमच्या समोर येऊन जाईल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तुमच्या कालच्या प्रश्नांची उत्तर आज भेटले असणार आहे का फायनली तुमचा निकाल हा विद्यार्थी मित्रांनो कधी लागणार आहे, तर तो निकाल म्हणजेच तुमचा हा पंधरा मे पर्यंत लागून जाईल. पंधरा म्हणजेच तारीख कन्फर्म सांगतो, चौदा आणि पंधरा या दोन तारखेतूनच तुमचा निकाल लागून जाईल. जर बोर्डाच्या वेबसाईटवरती अजूनही कुठं नोटिफिकेशन आलं नाही, मी सकाळी चेक केलंय मित्रांनो, रात्री चेक केलंय, अजून कुठंही नोटिफिकेशन आलं नाही. जर बोर्डाच्या वेबसाईटवरती नोटिफिकेशन आलं का चौदाला का पंधराला निकाल लागून जाईल, तर पूर्ण डिटेलमध्ये तुमच्या तुमच्यासाठी व्हिडिओ बनवला जाईल, तो व्हिडिओ बघून घ्या, त्याच्यामध्ये पूर्ण माहिती तुम्हाला दिली जाईल. ठीक आहे, त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुम्हाला किती टक्के मिळू शकतात अशी एक कमेंट मला कळवा. ठीक आहे, किती एक्सपेक्टेशन आहे तुमचं, काय ऐंशी, नव्वद, पन्नास, साठ, पासष्ट काय असेल नसेल ते पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी मला कमेंट करा आणि एकदा चॅनलला सबस्क्राईब करून द्या, कारण रिझल्टची तारीख डिक्लेअर झाली का मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती लगेच तारीख सांगणार आहे आणि त्या तारखेला तुमचा निकाल कसा बघायचा, कुठं बघायचा हे पण पुन्हा एकदा माहिती तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो काळजी घ्या आणि कुठल्याही वेबसाईट कुठल्याही बातम्यांवरती तुम्ही जास्त विश्वास ठेवू नका. मी तुम्हाला वारंवार सांगतोय का तुम्हाला तारीख ही चौदा आणि पंधरा मेच असणार आहे. ठीक आहे, तर घ्या काळजी घ्या मित्रांनो आणि सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून द्या. ठीक आहे, भेटूया आता मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.